वर्ग 10वा भूगोल पाठ क्रमांक 1 क्षेत्रभेट, त्याचा आपण swadhyay थोडक्यामध्ये पाहणार आहोत. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. त्याचं उत्तर आपल्याला असं लिहायचं आहे, घारापुरी एलिफंटा बेटाच्या क्षेत्रभेटीचा अहवाल. हा एक कॉमन अहवाल आहे. तुम्ही स्वतः जिथे क्षेत्रभेट दिलेली आहे तिथला तुम्ही अहवाल लिहू शकता. तर उत्तर असं आहे, घारापुरी एलिफंटा बेटाच्या क्षेत्रभेटीचा अहवाल. त्याच्यामध्ये नंबर 1 चा पॉईंट टाकायचा, क्षेत्रभेटीचा हेतू. त्यामध्ये समुद्री बेट या संकल्पनेचा प्रत्यक्ष भेटून अभ्यास करणे आणि यामध्ये घारापुरी या बेटाविषयी सविस्तर माहिती मिळवणे. त्याच्यामध्ये नंबर 2 चा पॉईंट असा लिहायचा, क्षेत्रभेटीद्वारे संकलित केलेली माहिती. त्याच्यामध्ये उपपॉईंट, घारापुरी या बेटाचे स्थान. सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेला जमिनीचा भूभाग म्हणजे बेट होय. घारापुरी हे बेट दक्षिण मुंबईतील ट्रॉम्बे जवळील खाडीतील एक लहानसे बेट आहे. घारापुरी या बेटाचे स्थान रायगड जिल्ह्यात आहे. त्याच्यामध्ये दुसरा उपपॉईंट, घारापुरी या बेटाचे क्षेत्रफळ. समुद्राच्या भरतीच्या वेळी घारापुरी या बेटाचे क्षेत्रफळ सुमारे 10 चौरस किलोमीटर असते. समुद्राच्या ओहोटीवेळी घारापुरी एलिफंटा बेटाचे क्षेत्रफळ सुमारे 16 चौरस किलोमीटर असते. त्याच्यामध्ये तिसरा पॉईंट असा लिहायचा, घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी वाहतुकीची साधने. त्याच्यामध्ये उपपॉईंट, घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी प्रामुख्याने मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया पासून प्रवासी बोटीने जावे लागते. उपपॉईंट क्रमांक 2 म्हणजेच आ, मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया पासून घारापुरी या बेटावर पोहोचण्यासाठी सुमारे 1 तासाचा कालावधी लागतो. त्याच्यामध्ये उपपॉईंट तिसरा म्हणजेच ई, या प्रवासादरम्यान मुंबईतील टोलेजंग इमारती, मोठमोठ्या व्यापारी नौका, सिगल पक्ष्यांचे थवे दिसतात. त्याच्यामध्ये चौथा पॉईंट असा लिहायचा, घारापुरी एलिफंटा या बेटावरील पर्यटकांचे आकर्षणे. त्याच्यामध्ये उपपॉईंट अ, घारापुरी या बेटावर पाषाणात खोदलेली अनेक ऐतिहासिक लेणी आढळतात. उपपॉईंट क्रमांक 2, ही लेणी जगप्रसिद्ध आहेत. इथे दरवर्षी अनेक भारतीय व परदेशी पर्यटक भेट देतात. त्याच्यामध्ये पाचवा पॉईंट, घारापुरी या बेटावरील लोकजीवन. त्याच्यामध्ये उपपॉईंट क्रमांक 1 म्हणजेच अ, घारापुरी या बेटावर सुमारे 1500 ते 2000 लोकांची वस्ती आढळते. त्याच्यामध्ये उपपॉईंट क्रमांक दुसरा आ, घारापुरी या बेटावरील लोक मुख्यतः पर्यटन, भातशेती, बोटीची दुरुस्ती व मासेमारी या व्यवसायात गुंतलेले आढळतात. त्याच्यामध्ये सहावा पॉईंट असा लिहायचा, घारापुरी एलिफंटा या बेटावरील समस्या.
घारापुरी या बेटावरील स्थानिकांना व पर्यटकांना काही प्रसंगी पिण्याच्या पाण्याच्या टंचाईच्या समस्येस सामोरे जावे लागते. घारापुरी या बेटावर पुरेशा प्रमाणात शैक्षणिक व वैद्यकीय सेवा उपलब्ध नाहीत. अशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक 2 म्हणजेच आ, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. तर असं लिहायचंय त्याचं, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली. त्याच्यामध्ये खाली 1 नंबरला टाकायचं, या कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली. 2 नंबरला कारखान्यात कोणकोणत्या वस्तूंचे उत्पादन होते. 3, कारखान्यात कार्यरत असणाऱ्या कामगारांची एकूण संख्या किती. 4, कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते. 5, कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल कोणत्या ठिकाणाहून आणला जातो. 6, कारखान्यात उत्पादित झालेला पक्का माल कोणत्या ठिकाणी विक्रीस पाठवला जातो. 7, कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेतली जाते. 8, पर्यावरणास हानी होऊ नये यासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातात. त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 3 म्हणजेच ई, क्षेत्र भेटी दरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल. त्याचं उत्तर असं लिहायचंय, क्षेत्र भेटी दरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन पुढील प्रकारे करू. नंबर 1, क्षेत्रातील पडलेला कचरा संकलित करण्यासाठी मोठ्या आकाराच्या गोणी व पिशव्या बरोबर नेऊ. 2 नंबरला लिहायचंय, क्षेत्र भेटी दरम्यान क्षेत्र भेटीत सामील झालेल्या व्यक्तींकडून कचरा पसरणार नाही याची खबरदारी घेऊ. त्यासाठी क्षेत्रभेटी दरम्यान वापरलेल्या कागदी पिशव्या, ताटल्या, खाद्यपदार्थांची वेष्टणे, उरलेले खाद्यपदार्थ इत्यादी एकत्र जमा करू. 3 नंबरला लिहायचंय, संबंधित क्षेत्रात माहिती फलक, पथनाट्य, सूचना फलक इत्यादी साधनांद्वारे स्वच्छतेविषयी जाणीव जागृती वाढवू. 4 नंबरला लिहायचंय, संबंधित क्षेत्रातील कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी संबंधित क्षेत्रातील शासकीय अधिकाऱ्यांशी शिक्षणाच्या मार्गदर्शनानुसार पत्राद्वारे, मुलाखतीद्वारे संपर्क साधू. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आहे, क्षेत्र भेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल. त्याचं उत्तर असं लिहायचंय, क्षेत्र भेटीसाठी आम्ही पुढील साहित्य घेऊ. त्याच्यामध्ये नंबर 1 ला टाकायचं, माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, कॅमेरा, दुर्बीण इत्यादी. आणि 2 नंबरला टाकायचंय, स्थानाच्या दिशा निश्चितीसाठी होका यंत्र व सखोल अभ्यासासाठी नकाशे. 3 नंबरला टाकायचंय, क्षेत्र भेटीच्या हेतूनुसार माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली. 4 नंबरला क्षेत्रातील पाण्याचे, मातीचे, कचऱ्याचे, वनस्पतीचे, दगडाचे नमुने गोळा करण्यासाठी कागदी पिवशी अथवा बंद झाकणाचे डबे, याशिवाय टोपी, पाण्याची बाटली, प्रथमोपचार पेटी इत्यादी. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आहे आपला उ, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. उत्तर असं लिहायचंय, क्षेत्रभेटीची आवश्यकता पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येते. त्याच्यामध्ये 1 नंबरला पॉइंट लिहायचा आहे, क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. 2 नंबरला लिहायचंय, क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध जाणून घेता येतो. क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा अभ्यास करता येतो. 4 नंबरला लिहायचंय, क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाचा उपयोजनात चालना मिळते. मित्रांनो, इयत्ता 10वी भूगोल या विषयातील सर्व पाठांचे आपण swadhyay घेणार आहोत.